नमस्कार मित्रांनो, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, लिंबूचा आरोग्यासाठी आणि सौंदर्य खुलवण्यासाठी किती फायदा होतो हे तुम्हाला माहीत असेलच. या व्हिडिओमध्ये तुम्हाला लिंबूचे असेच काही वेगळे फायदे सांगणार आहोत ज्यांचा तुम्ही कधी विचारच केला नसेल. मित्रांनो, चला जाणून घेऊया लिंबूचा एक साधा प्रयोग ज्यामुळे तुम्हाला शरीर आणि मनासाठी सुद्धा भरपूर फायदे होतील. मित्रांनो, या प्रयोगासाठी आपल्याला एक ताजे लिंबू घ्यायचे आहे. झोपताना ते लिंबू अर्धे कापून त्यावर थोडेसे मीठ टाकायचे आहे आणि नंतर हा लिंबाचा तुकडा आपल्या उशीजवळ ठेवून झोपायचे आहे. मित्रांनो, थोडेसे अजब वाटेल पण हा खूप चांगला उपाय आहे. याचे काय फायदे आहेत ते आता आपण पाहूयात. नाक मोकळे करते. मित्रांनो, अनेकांना लिंबूचा सुगंध फार आवडतो. अत्तर किंवा परफ्यूम इंडस्ट्रीमध्ये लिंबाचा सुगंध रिफ्रेशिंग टोनसाठी वापरला जातो. पण मित्रांनो, लिंबूचा सुगंध केवळ रिफ्रेशिंगच नाही तर अँटीबॅक्टेरियल सुद्धा असतो. जर सर्दीमुळे तुमचे नाक बंद झाले असेल तर रात्री झोपताना उशीच्या बाजूला कापलेले लिंबू नाकाजवळ ठेवले तर याच्यामुळे नाक मोकळे होते आणि झोप अतिशय शांत आणि चांगली लागते. मित्रांनो, ज्या घरात लहान मुले आहेत आणि जर त्यांना सर्दीचा सारखाच त्रास होत असेल तर त्यांनी नियमितपणे ताज्या लिंबाचा तुकडा बाळाच्या उशाला ठेवला तर सर्दीमुळे बाळाचे नाक बंद होणार नाही आणि बाळाची झोप पुरेशी आणि शांतपणे पूर्ण होईल. तणावापासून मुक्ती मिळते. मित्रांनो, लिंबूचा सुगंध हा डिस्ट्रेसिंग असतो, म्हणजेच लिंबूच्या वासाने आपल्या मेंदू आणि इतर इंद्रियांचा तणाव कमी होतो. तुम्हाला फार थकवा आणि मानसिक ताणतणाव जाणवत असेल तर रोज रात्री झोपताना हा उपाय केल्याने तुमची समस्या बऱ्यापैकी कमी होऊ शकते. माशा आणि डास पळवा. मित्रांनो, माशा आणि डास यांना लिंबूचा सुगंध नकोसा असतो. तुम्ही जर माशा आणि डासांनी हैराण झालेले असाल आणि जर तुमची सतत झोपमोड होत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी उशाला एक कापलेलं लिंबू ठेवून त्यावर 2 ते 3 लवंगा लावून ठेवाव्यात. यामुळे तुमच्याजवळ डास आणि माशा येणार नाहीत. त्यामुळे तुमची झोप व्यवस्थित पूर्ण होईल. निद्रानाश म्हणजेच इन्सोमेनिया. मित्रांनो, बऱ्याच जणांना निद्रानाश म्हणजेच झोप न लागण्याची समस्या असते. ज्यांना निद्रानाशाची समस्या असते त्यांनी जर लिंबूचा हा उपाय नियमितपणे केला तर याच्यामुळे निद्रानाशाची समस्या दूर व्हायला मदत होते. शिवाय ज्यांना एक सलग झोप लागत नाही, सतत झोपमोड होते, त्यांनी हा उपाय नक्की करावा, कारण लिंबाच्या सुगंधामुळे शरीरातील सेरोटोनिन हार्मोनचे प्रमाण वाढते. हे हार्मोन चांगल्या झोपेसाठी फायद्याचे असते.
घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी. मित्रांनो, केवळ काही समस्या असेल तरच हा उपाय करावा असे काही नसते. तुम्ही इतर वेळीसुद्धा घरात लिंबू कापून ठेवू शकता. याच्यामुळे घरातील हवा शुद्ध होते, हवेतील कोंदटपणा कमी होऊन वातावरण प्रसन्न होते. तर मित्रांनो, हा एक साधा आणि परिणामकारक उपाय नक्की करून बघा. याच्यामुळे सर्वांनाच नक्की फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.